इडा वाम दक्षिण पिंगळा दोही या कळा ब्रह्मस्थानी प्रणव सैरा बापा धावे अवघड वाटे रिघा नवपाटे जावे जीवना. ज्ञानदेव म्हणे हाच किरे प्रणव या परता अनुभव नाही नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 आत्मसंयम योग श्लोक क्रमांक 47 अथवा अर्थातच हा या अध्यायाचा शेवटचा श्लोक. योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततमो मतः. भगवंत श्रीमद भगवद्गीतेच्या 1 ते 6 अध्यायामध्ये अर्जुनाला कर्मकांडाविषयी माहिती सांगताय आणि 6व्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकामध्ये सांगतायत की मी यापूर्वी जे ज्ञान सांगितलं त्या ज्ञानाचा यथोचित वापर करून, अवलंब करून, ते ज्ञान आत्मसात करून जो भक्त माझ्याशी एकरूप होऊन जातो, माझ्या तत्वाशी संलग्न होतो, जोडला जातो, द्वैत त्याच्या ठिकाणी पूर्णपणे संपलेलं असतं आणि माझ्या ठिकाणी त्याची नितांत श्रद्धा असते. या संपूर्ण सृष्टीचा चालक, मालक, स्वामी, कर्ता हा मीच आहे हे ज्या भक्ताला, ज्या मनुष्याला मनापासून पटतं, मनापासून तो माझ्या स्वामित्वाचा स्वीकार करतो, तो भक्त अर्जुना मला खूप आवडतो. अर्थातच कर्मकांड 1 ते 6 अध्याय म्हणजे भक्त निर्मितीचं एक ते ज्ञान आहे महाराज. आपण म्हणतो ना, असं सडून सुलाखून निघालेला असा साधक, असा भक्त, तो या ज्ञानाचा, या सांगितलेल्या विचारसरणीचा जो अवलंब करतो तो भगवंताचाच होऊन राहतो महाराज. कारण भगवंताशिवाय, ईश्वराशिवाय त्याला या संपूर्ण सृष्टीमध्ये दुसरं काही दिसतच नाही महाराज.
अनंत रूपे अनंत वेशी देखिले म्या त्याशी, माऊली जसं म्हणतात अभंगामध्ये, अगदी ती प्रचिती त्या भक्ताच्या ठिकाणी आलेली असते महाराज. योगिनामपि सर्वेषां मतगतिरांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मत. अर्जुना, तो भक्त मला आवडतो. आणि यावर माऊली भाष्य करताना 493 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणून येणे मुखे जे जे निगे ते संतांच्या हृदयी साचची लागे, हे असो सांगे श्रीरंगे बोलिले जे. आपण काल पाहिलं, माऊली आपल्या गुरुविषयी नितांत श्रद्धा प्रकट करतात, स्वतःकडं अतिशय न्यूनपण घेतात, लहानपण घेतात आणि गुरुची थोरवी गातात. श्रीमद भगवद्गीतेवरची जी टीका मी करतोय, माऊली सांगतात, ते मी निमित्त मात्र आहे. पेरणीचं चाडं जसं असतं त्या चाड्याच्या भूमिका माऊलींनी स्वतःकडे घेतली आणि त्या चाड्यातून बी टाकणारे त्या चाड्याच्या डोक्यावर, शिरपेचावर आपला हस्त ठेवून हे ज्ञानरूप बीज माझ्या गुरूंनी, माझ्या सद्गुरूंनी, निवृत्तीनाथांनी पेरलं, तेच या ठिकाणी तुम्हाला उगवताना, अंकुरित होताना दिसत आहे. त्यात माझं काही नाही, मी फक्त चाड्याच्या भूमिकेत आहे. चाडं जसं आलेलं पीक फक्त भूमीपर्यंत या क्षेत्रामध्ये पेरणी करतं, रुजवतं, वाहून नेण्याचं, ती बी वाहून नेण्याची नलिका, ते चाडं फक्त मी आहे. करता करविता वेगळाच आहे. साळुंकी मंजूळ बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळाची. माझ्या सद्गुरूची कृपा आहे आणि त्या कृपाप्रसादानं मी हे सर्व काही करू शकतोय, करतोय. असो, आता भगवंत अर्जुनाला जे सांगत आहेत ते श्रोते हो, मी तुम्हाला सांगेल. माऊली म्हणतात, म्हणून येणे मुखे जे जे निगे ते संतांच्या हृदयी साचची लागे. अहो का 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 आवडणार नाही, का गळी पडणार नाही महाराज? प्रत्यक्ष भगवंताचे बोल आहेत ते, ते बोल संतांना आवडणार नाही म्हणजे काय महाराज? म्हणून माऊली म्हणतात की म्हणून येणे मुखे जे जे निघे, म्हणजे भगवंताच्या मुखकमलातून जे जे शब्द बाहेर पडतील ते संतांच्या हृदयी साचचे हो लागे. हे असो सांगे जे श्रीरंगे बोलिले जे. भगवंत कुरुक्षेत्री जे जे बोललं ते विस्तार रूपानं श्रोते हो मी तुम्हाला सांगेल, असं भगवंत माऊली श्रोत्यांना आश्वासित करतायत.
आपण चिंतन केलं की श्रीमद भगवद्गीतेमध्ये फक्त दोन जोड्या आहेत, एक भगवंत आणि अर्जुन, गुरु आणि शिष्य, दुसरा राजा आणि त्याचा सेवक धृतराष्ट्र आणि संजय. परंतु ज्ञानेश्वरीमध्ये मात्र आणखी दोन जोड्यांची भर पडते आहे. या दोन जोड्या तर आहेतच गुरु शिष्य आणि राजा सेवकाच्या, त्याशिवाय माऊलींचे सद्गुरू सद्गुरू निवृत्तीनाथ आणि माऊली, आणि चौथी जोडी माऊली आणि संत अर्थात श्रोते, अशा चार जोड्यांमध्ये ज्ञानेश्वरीचा संवाद हा होतो आहे. त्या संवादाचं रे धरून माऊली या ठिकाणी सांगतायत, म्हणून येणे मुखे जे जे निघे ते संतांच्या हृदय साचेचे लागे. भगवंतांनी जे बोललं ते सर्वसामान्यांना पटल असंच आहे आणि त्यांच्याकरिताच आहे. त्यामुळं त्यांच्या हृदयस्थ ते बोल सहजपणे साठविले जातात, आत्मसात केले जातात. हे असो सांगे श्रीरंगे बोलिले जे, भगवंत जे बोललेत तेच श्रोते हो मी तुम्हाला इतंभूत सांगेल, विस्तारानं सांगेल, आपल्या मायबोलीमध्ये सांगेल, असं आश्वासित माऊली संतांना, संतरूपी या श्रोत्यांना करतायत. म्हणून येणे मुखे जे जे निघे ते संतांच्या हृदयी साचचे लागे, हे असो सांगे श्रीरंगे बोलिले जे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.